Palghar जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळांत असलेल्या शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येविरोधात पालक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. धानिवरीसह परिसरातील नऊ जिल्हा परिषदेच्या शाळांना पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी टाळं ठोकलं आहे. पालघर जिल्हा परिषद अंतर्गत 2200पेक्षा अधिक शिक्षकांची पदं रिक्त असून या शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळत नसल्याचा आरोप सध्या पालक करत आहेत. अनेक जिल्हा परिषद शाळेत आजही शिक्षक कमी असल्याने शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. यामुळे आक्रमक झालेल्या पालक आणि विद्यार्थ्यांनी पालघर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांची रिक्त असलेली पदे तातडीने पेसा अंतर्गत शिक्षक भरती करावी अशी मागणी केली आहे. यावर आता पालघर जिल्हा परिषद आणि प्रशासन कोणते पाऊल उचलते यावर सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज दिनांक 26 ऑगस्ट 2024, 17 संवर्ग पेशा भरती होत नाही. त्याच्यामुळे आमच्या धानिवरी जिल्हा परिषदच्या एकूण नऊ शाळा आहेत. नऊ शाळेत जवळजवळ म्हणजे 10-12 म्हणजे शिक्षकांची कमी आहे. तर आमचं म्हणणं असं आहे का शाळेला शिक्षक पाहिजेत, त्याच्यामुळे मुलांचं अतोनात नुकसान होत आहे. म्हणून आम्ही आज 26 ऑगस्ट रोजी ठरवत आहोत, पालक वर्ग सगळे पूर्ण जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे पालक की असहकार आंदोलन करायचं, जोपर्यंत पेशा पदभरती होत नाही 17 संवर्ग वर्गाची, ती झाल्याशिवाय इथे शाळेला शिक्षक मिळणार नाही. म्हणून शिक्षक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुलांचे काय शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंचावणार नाही. आणि असे पण म्हणजे शाळेत जरी मुलं येतात तरी पण ती काय म्हणजे येतात म्हणून येतात, संध्याकाळी जातात, त्यांना त्यांचा जे अभ्यासक्रमच होत नाही. कारण शिक्षक वर्ग कमी, म्हणजे शिक्षक वृंद कमी असल्यामुळे पहिली ते 10वीपर्यंतच्या मुलांना ते काय शिकवू शकत नाही. असं पण नुकसानच आहे. म्हणून आम्ही आज असे ठरवत आहोत का असहकार आंदोलन, जोपर्यंत शिक्षक शाळेला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळं ठोकून आणि एक सरकारला आम्ही म्हणजे खेद दर्शवतो की जो लवकरात लवकर आमच्या शाळेला शिक्षक मिळावेत आणि शाळेच्या मुलांचा शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंच व्हावा, ह्या उद्देशाने आम्ही आज एक असहकार आंदोलनाद्वारे म्हणजे शाळा बंद करीत आहोत.